नमस्कार सगळ्यांना, पूजा अँड रुदो ब्लॉग्समध्ये आपल्या साऱ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण ऐकणार आहोत कहाणी श्रावण शुक्रवारमधली जिवत्यांची कहाणी. एक आटपाट नगर होतं, त्यामध्ये एक राजा होता. तर त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलवून आणले. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने होय म्हटले. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मण ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली आणि म्हणाली, बाई बाई, तू गरीब आहेस, तुझे बाळंतपणाचे पोट दुखू लागले तेव्हा मला कळव, मी तुझे सुईणपण फुकट करेन. तसे ती बर म्हणाली. नंतर ती सुईण राणीकडे गेली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात एक ब्राह्मण बाई गरोदर आहे. लक्षणं तर सर्व मुलाचीच दिसतात. तेव्हा आपल्या घरापासून तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि तिने डोहाळ्याचे सोंग केले. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केले. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण बाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोल बोलावणे आले. ती ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी पहिली खेप, डोळे बांधतेस तर भिणार नाहीस ना, असे सांगून तिने तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठविला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्याकडे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असे ती खोटे सांगू लागली. तिने नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचे कोडकौतुक होऊ लागले. इकडे ब्राह्मण बाईने नेम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावे की, जय जिवती आई माते, जिथे माझे बो बाळ असेल तिथे खुशाल असो. असे म्हणून तिने तांदूळ उडवावे. ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी ती न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखत बसली होती. तेव्हा तिची नजर तिजवर गेली.
हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यावयाची म्हणून त्याने निश्चय केला. रात्री हिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजपुत्राचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईस म्हणाले, कोण्या पापाने माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जाण्यास भीत आहे तो तुझ्या शेपटावर पाय द्यावयास भिईल काय? हे ऐकून राजपुत्र मागं परतला. आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीक्षेत्रास निघाला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाची मुले पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेले वाटेत पसरले आहे? जिवतीने उत्तर दिले, अगं अगं माझं ते नवसाचं बाळ जिवंत आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आत जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर उत्तररात्र झाल्यावर सटवी व जिवती आपल्या रस्त्यांनी निघून गेल्या. उजडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचा दिवस मुक्काम करा, अशी त्याने विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री ह्याचप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालत आला. इकडे याचा मुलगा वाढ वाढता झाला. पुढे काशीस गेल्यावर यात्रा केली. गयावर गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घेण्याला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्याने ब्राह्मणास विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषास जेवावयास बोलव, म्हणजे ह्याचे कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाचे मावत केले. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणीही चूल पेटवू नये. सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठे संकट पडले. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचे व्रत आहे. मोठे नियम पुष्कळ आहेत. ते पाळाल तरच जेवायला येईन. राजाने कबूल केले. जिथे तांदुळाचे धुणे होते ते काढून तिने सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथे माझे बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे. पुढे पाने वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढण्यास घेतले. वाढता वाढता ज्या पंक्तीला बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईस पान्हा फुटला. स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. ह्या त्यांच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली. त्याची समजूत त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचे कारण काय? तिने सांगितलं की मी तुझी खरी आई नाही मी तुझी खरी आई नाही, मी तुझी मानलेली आई. असं म्हणून तिने सर्व झालेली हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन आपण राज्य करू लागला. तर जशी तिला जिवती प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, माझी इथं जिवतीची पूजा झालेली आहे. मी सुद्धा दरवर्षी जिवतीची पूजा करते, कारण ही स्पेशली मुलांसाठी करायची असते. आपली जी मुलं आहेत तर त्यांच्या संरक्षणासाठी, आरोग्य मिळावं म्हणून करायची असते. तर जिवतीची पूजा झाल्यानंतर पूर्णावरणाचा नैवेद्य असतो. तो माझा पूर्णावरणाचा नैवेद्य आवरलेला आहे. आरती झालेली आहे. आता इथे आरती पूर्णाची कुरवंडी जी केलेली होती त्यानंच आरती केली जिवतीची, आणि मग त्याच पूर्णाच्या कुरवंडीनं आता मी रुधवला औक्षण करते आहे. रुधव आता त्याच्याबरोबर मला प्रश्न विचारतो की काय करायचं असतं काय नाही, हे ते मी सगळं त्याला समजून सांगितलं की का करायचे असते. बघा, मुलांना कळा म्हणजे मुलांना सांगितल्याशिवाय अर्थात त्यांना आपले संस्कार कळणार नाहीत आणि कुठले सण काय सण हे कळणार नाही. त्यामुळं मी प्रत्येक सण करताना त्याला त्याचं विशेष महत्त्व समजावून सांगते. तर तुम्हीसुद्धा तसं तुमच्या मुलांना सांगा. आता रुधव देवाला नमस्कार करतो, मला नमस्कार करतो इथं झाल्यानंतर हे सगळं. तर चला आता मी ब्लॉगचा एंड इथं करते, इथंच करते. प्लीज माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि कमेंट करा की व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.